आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
लोकसभा निवडणुकीत मिळालेलं दणदणीत यश आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत मिळालेलं मोठं अपयश या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची गुरुवारी बैठक होत आहे. संपूर्ण राज्यभरातून जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्त्यांची ही बैठक होत आहे. या बैठकीत शरद पवार हे अतिशय मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. एकूणच सत्तेबरोबर चला हा कार्यकर्त्यांचा गेले काही दिवस आग्रह सुरू आहे. त्यामुळे जयंत पाटील जे या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. ते सत्तेसोबत जाण्याची शक्यता आहे. तशा अनेक दिवस चर्चा वेगावल्या आहेत. त्यामुळे गुरुवारी होणाऱ्या बैठकीत नेमका काय निर्णय होणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. महायुतीसोबत जायचं की भाजपमध्ये प्रवेश करायचा याचाही निर्णय या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं 9 जानेवारी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस ठरण्याची चिन्ह आहेत. उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन शरद पवार यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं, महाविकास आघाडी स्थापन केली. पण आता विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर सगळं राजकीय वातावरण बदललेलं आहे. या बदललेल्या राजकीय वातावरणात कोण कुणाची साथ सोडणार याबाबत उलटसुलट चर्चेला वेग आलेला आहे. केंद्रात मोदी सरकार भक्कम करायचं आहे, त्यांना एक मोठा पक्ष सोबत हवा आहे. त्यामुळे त्यांची नजर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षावर आहे. यामुळंच गेले काही दिवस हालचालींना वेग आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे गुरुवारी मोठा निर्णय घेण्याची चिन्ह आहेत. हा निर्णय नेमका कोणता असेल, सत्तेबरोबर जाण्याचा असेल की सत्तेबाहेरच राहून लढण्याचा असेल, याची आता प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. गुरुवारी शरद पवार हे या संदर्भात अंतिम निर्णय किंवा अंतिम घोषणा करणार आहेत. अशावेळी जयंत पाटील काय करणार याचीही आता उत्सुकता आहे. त्यामुळं गुरुवारकडं सगळ्यांचं लक्ष आहे. गुरुवारी राष्ट्रवादी पक्ष सत्तेसोबत जाण्याचा आग्रह कार्यकर्ते करत असल्यामुळं आता पवार कार्यकर्त्यांचा आग्रह मानणार, जयंत पाटील कार्यकर्त्यांचा आग्रह मानणार की दुसरं काय होणार याबाबत उत्सुकता.